नमस्कार, Star Bharat News नाईन्टीनच्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
आपल्या देशात, आपल्या राज्यात शेतकऱ्यांचा विषय महत्वाचा आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने महाराष्ट्र पातळीवर शेतकरी मेळावा आणि पदयात्रा आयोजित केलेली आहे. ही शेतकरी, त्याचं नाव आहे शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा व शेतकरी मेळावा. हा आर्णी जिल्हा यवतमाळ असं दिलं जाईल. जिल्हा यवतमाळ येथे आयोजित केलेला आहे. तारीख आहे तीन. त्याची पार्श्वभूमी अशी आहे की आपल्याला माहित आहे की माननीय मोदी साहेब यांनी दोन हजार चौदाला ज्यावेळेला ते पंतप्रधानाचे उमेदवार झाले, उमेदवार जेव्हा झाले, जाहीर झाले की आमचे जर बीजेपी आली तर हे पंतप्रधानाचे आमचे उमेदवार राहते दोन हजार चौदाला, तर त्यांनी बीजेपीने देशामध्ये तीन चाय पे चर्चा केल्या होत्या, आपल्या सर्वांना माहित आहे. त्याच्यातली एक चाय पे चर्चा ही आमच्या दाभडी गावामध्ये, म्हणजे आर्णी तालुक्यात दाभडी गाव, तिथून आता एक पदयात्रा निघणार आहे. तिथे त्यांनी ही तिथे आले आणि तिथे त्यांनी प्रेस म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सिंग द्वारा आणि काही शेतकरी आले होते काही राज्याचे, काही राज्यामध्ये आले येऊ शकले त्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंग द्वारा ती केली होती. तर ते त्यासाठी आजची ही प्रेस कॉन्फरन्स आहे. माननीय गिरीश भाऊ आमचे सहकारी आहेत, प्रमोदजी आहेत, आमचे युवक काँग्रेसचे आहेत. तर ती यात्रा का ज्यावेळेला आले त्यावेळेला आमच्या दाभडीमध्ये जाहीर झाली तारीख, त्यावेळेला ते पंतप्रधानाचे कॅन्डिडेट नव्हते, परंतु ज्यावेळेला प्रत्यक्ष ते त्या गावात आले त्यावेळेला पंतप्रधानाचे कॅन्डिडेट झाले आणि निवडणुका सुद्धा लागल्या होत्या. तर त्यांनी जवळजवळ आठ एकोणीस आश्वासन दिले. आश्वासन दिले म्हणजे काय भाषण नाही केलं, शेतकऱ्याशी संवाद केला आणि संवादातून त्यांनी एकोणीस आश्वासन रेकॉर्ड आहेत ते. या एकोणीस आश्वासनापैकी अठरा आश्वासन तर पूर्णच केले नाही, आजही पूर्ण केले नाही. म्हणजे आज जवळ अकरा बारा वर्ष झाले आहेत, एकही आश्वासन पूर्ण केले नाही. एक एकोणीसवं आश्वासन असं म्हणतात की ते नर्मदेची नर्मदा सागर धरण उंची वाढवल्याच्या नंतर महाराष्ट्राला काहीतरी चारशे कोटीच्या मोफत वीज देऊ असं म्हणतात, त्याचा काही पार्ट त्यांनी केला आहे. आपल्याला की शेतमालाला उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा असा देणार, काहीही केलं नाही, विचारही केला नाही. उलट भाव देण्याच्या बाबतीत पाहतोय की एवढे कंजूस आता जे जाहीर केले भाव आहे ते तोंडाला पाना पुसण्यासारखेच आहे. त्याच्यानंतर राष्ट्रीयकृत बँक शेतकरी मोठ्या प्रमाणात कर्ज घेते, तर त्यांचं म्हणणं आहे की व्याज जास्त, व्याज कमी करू, एक पैसा सुद्धा व्याज कमी केलं नाही, जसं तसंच आहे. त्याच्यानंतर हे सांगितलं की कापसा आत्महत्या का होतात, जिथे ते कॉटन ग्रोईंग आहे आपल्या महाराष्ट्रात तरी तिथे तर कापूस उत्पादक आहे, तिथे तिथे शेतकरी आत्महत्या करतात. तर त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही जागोजागी कापड गिरण्या काढू, सूत गिरण्या काढू आणि एवढंच नाही तर रेडीमेड कापडाच्या जागोजागी रेडीमेड कापड करू आणि देशात नाही परदेशात विकून त्याचा फायदा शेतकऱ्याला देऊ. त्याच्याबद्दल साधी एक मिटिंग अकरा बारा वर्षात घेतली नाही. अशा अनेक गोष्टी आहेत की शेत सोयाबीनला भाव द्यासाठी करून काही पैशाची गोष्ट केली नाही. त्याने सांगितले की मी देशात कृषी क्रांती आणली, कृषी क्रांतीचा कधी त्यांनी विचारच केला नाही. उलट आपण पाहतोय की त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे असे चुकीचे कायदे केले, सातशे एकोणीस शेतकरी पंजाबचे वगैरे हरियाणाच्या आंदोलनामध्ये मारले गेले, तेव्हा कुठे त्यांनी तो कायदा बदलला. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये लक्षात घेता तर ते आणि शेवटी काय सांगितले की एकाही शेतकऱ्याची यापुढे आत्महत्या होऊ देणार नाही. उलट त्यानंतर आत्महत्या या दहा वर्षामध्ये त्यांचं इथे शासन आहे आणि वरही शासन आहे, ते वाढलेले आहे. तर याचा एक निषेध करण्यासाठी ही शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा आयोजित केलेली आहे. त्याच्या शेतकरी मेळावा आहे. त्याच्यात वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की या आमच्या मागण्या ज्या आहेत ते जे जे जनरली जे मागण्या असतात त्यामध्ये त्यांनी जे महाराष्ट्र शासनाने कर्जमाफी करतो म्हणून सांगितलं, पण अजितदादा म्हणजे माझ्या तोंडातून निघाला का? अजितदादा का मला काय काय तीन मूळ पार्टी आहे ना, बाकी सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्या सगळ्या पुढाऱ्यांनी आम्ही कर्जमाफी करू म्हणून आज सगळे शेतकरी म्हणतात, परंतु त्यांनी कर्जमाफी केली नाही. त्याचा निषेध करण्याकरता ह्या ही आमची पदयात्रा आहे. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करू असं त्यावेळेला म्हटलं होतं आणि आताही म्हणलं, पण त्याच्यासाठी काही प्रयत्न करत नाही. शेतमालाला हळूहळू मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्याच्या तोंडाला पाना फुटलेल्या आहेत आणि पीक विमा सुद्धा इतका कंजूसपणा म्हणजे त्याच्यात बदमाशी एवढी की शेतकऱ्याला पीक विमा मिळूच नाही अशा दृष्टिकोनातून अनेक ते प्रयत्न करतायत. त्या एक अशा अनेक विषयासाठी ही शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे. यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब येणार आहेत. त्यानंतर आपल्या खा सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे जे आमच्या सी डब्ल्यू सीच्या सदस्य आहेत. त्याच्यानंतर आपल्या विदर्भातील तीन खासदार जे आहेत त्याच्यामध्ये प्रतिभाताई धानोरकर चंद्रपूरचे खासदार आहेत, त्याचे किरसाने गडचिरोलीचे खासदार आहेत आणि वानखेडे हे अमरावतीचे खासदार आहेत. असे तीन खासदार प्रमुख पाहुणे साधारणतः येणार आहेत आणि आमच्या येथील माणिकराव ठाकरे साहेब. तर हे मोठ्या प्रमाणात हा मेळावा प्रदेशच्या म्हणजे राज्याचाच मेळावा आहे, हा आयोजित करत आहोत. आणि मोदी साहेब, केंद्र शासन, महाराष्ट्र शासन, विशेषतः बीजेपीचे जे शेतकऱ्याच्या विरुद्ध जाणून बुजून धोरण आहे. जाणून बुजून म्हणजे कसं, निवडणुका चालू आहे तरी कापसाच्या गठाने आयात करताय, म्हणजे शेतकऱ्याला भाव नाही मिळाले पाहिजे. त्याच्यानंतर सोयाबीनला भाव मिळणार नाही तर सोयाबीनचं तेल आयात करत आहे. तर हे मतदाराला न भिडणाऱ्या अशा प्रकारची प्रवृत्ती बीजेपी झाली आहे. त्याचा निषेध करण्याकरता हा मोठा मेळावा आम्ही आयोजित केला आहे. त्यासाठी आपल्याला विनंती करण्याकरता आम्ही ते आलोय. फार मोठा विषय आहे, आपल्या इकडे देशामध्ये सुद्धा आहे आणि त्यांची जो आज शेती करावं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे, कारण शेतमालाला भावच नाही. बाकी काही नका देऊ म्हणते, आम्हाला कर्जमाफी देऊ नका, पण भाव तर द्या, पण भावच देत नाही. म्हणून कर्जमाफीच्या लोकांना प्रश्न पडला आहे आणि ते सुद्धा करत नाही. या सगळ्या गोष्टी निषेध करण्याकरता भव्य दिव्य अशा प्रकारचं पदयात्रा आहे. आणि पदयात्रा ही दाभडी गाव, ज्या दाभडी गावामध्ये पंतप्रधान उमेदवार असताना मोदी साहेब आले, तिथे एकोणीस आश्वासन दिले. त्यावेळेला आपल्या आजच्या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस हे प्रदेशाध्यक्ष होते. त्यावेळेला ते मुख्यमंत्री झाले, त्याला अकरा वर्ष झाले, त्याने डोकून सुद्धा त्या गावाला पाहिलं. पण नका पाहू विकास, ते ते गाव दरवेळा आंदोलन करते, दरवेळा त्याचे आम्ही आम्ही अनेक वेळा आम्ही आंदोलन केले, तिथे केले, ते त्याचे सहभागी झाले. जंतर मंतरला जाऊन चोवीस घंट्याचं उपोषण केलं आहे यांच्या विरुद्ध. परंतु ह्या एकोणीस अठरा आश्वासनापैकी एकही आश्वासन पूर्ण करत नाही. त्याचा निषेध करण्याकरता हे तीन तारखेला तीन आता जूनला आर्णी येथे पदयात्रा आणि हा मेळावा आयोजित केला आहे. आमची आपल्याला विनंती आहे की याची चांगली प्रसिद्धी द्यावी. ते म्हणतात पन्नास टक्केच्या वर, पण ते ते पीक तेवढं सुद्धा देऊन आले. ते एमएसपी जे मिनिमम सपोर्ट प्राइस द्यायला पाहिजे ना, ते देत नाही. त्याचंच म्हणणं आहे. त्याने स्वतः म्हटलं होतं ना, जेवढा खर्च येईल त्याच्या पन्नास टक्के जास्त देऊन भाव देऊ, ते तर देतच नाही. मूळ भाव देऊन नाही ना. कापूस आणि सोयाबीन हे मेन क्रॉप, कॅश क्रॉप आहे, त्याला भाव नाही देऊन राहिले.
आपण अनेक विकास मंत्रालयामधला पैसा जो आहे तो लाडकी बहिणीसाठी वळवला, खरं आहे का?
काय म्हणले?
आदिवासी विकास विभागातला पैसा लाडकी बहीण योजनेसाठी वळवला असं चर्चा आहे, ते खरं आहे का?
हा हो
ही अपमानाची गोष्ट आहे.
खरं आहे. मी प्रेस यवतमाळला प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं आणि मी सांगितलं याचा पुरावा दस्तूर त्यांचे मंत्री आहे, समाज कल्याण मंत्री शिरसाट ना, त्यांनी सांगितलं दीड महिन्यापूर्वी त्यांनी सांगितले आमचे पैसे घेतले, आम्हाला साधं विचारलं नाही. एखाद्या वेळा काय असते की संकट आहे काय असलं तर आपण ते उचलतात, म्हणजे नंतर ते वापस येतात ना, म्हणजे एक दोन महिन्यासाठी प्रश्न वापर असं त्याला आपण म्हणतो की ते फंड वापरतात, पण मंत्र्याला विचारतात, कॅबिनेटमध्ये विषय आणतात, हे काही वेळा मंत्र्याने स्पष्ट सांगितलं ना. आणि आदिवासी दोन्ही खात्याचे आणि सातशेच्या वर कोटी रुपये काढले. आता फडणवीस साहेब काय म्हणतात, केव्हा म्हणतात, सव्वा महिन्याच्या नंतर म्हणतात, नाही नाही असा पैसा कापलाच नाही. अरे तो मंत्री सांगत आहे सव्वा महिने झोपा काढायला का तुम्ही? म्हणजे हे आता आमच्या तुम्ही काय अर्थसंकल्पात जाऊन पाहणार आहे का तुम्ही? सांगा ना, बोला.
सांगितलेलं आहे की पदयात्रेचा मूळ उद्देश आहे की मोदी साहेबांनी जे अकरा वर्षापूर्वी दोन हजार चौदाला वीस मार्च दोन हजार चौदाला जे आश्वासन दिले, शेतकरी शेतकरीचे विषय होता, एकोणीस आश्वासन दिले, ते आश्वासन पूर्ण करत नाही. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने कर्जमाफीचा विषय असो की मिनिमम सपोर्ट प्राइसचा पाठपुरावा असो किंवा ज्या शेतकऱ्याच्या वेदना आहेत त्या वेदना न जाणून घेता शेतकऱ्याच्या विरुद्ध हे प्रयत्न करतात, त्याच्या विरुद्ध ही पदयात्रा आहे आणि त्याचं नाव आहे शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा व शेतकरी मेळावा. आणि दाभडी दाभडी काय आहे, इथं मोदी साहेबांनी येऊन आश्वासन दिले होते दोन हजार चौदाला, म्हणून दाभडीवरची पदयात्रा निघणार आहे आणि आर्णीला तिथे ते एक समारोप होणार आहे, तिथे भव्य असा शेतकरी मेळावा होणार आहे. त्याची तारीख आहे तीन जून.
अ, सर, या मेळाव्यात आणि या पदयात्रेत किती शेतकरी सहभागी होणार आहेत, काय सांगा?
साधारणतः पाच हजारच्या वरती गिनती होईल, पूर्ण राज्यभरातून येणार आहे. पाच हजाराचे कमीत कमी पाच हजाराचं आपलं प्लॅनिंग आहे. पावसाळ्याच्या दिवस आहे, त्याच्यामुळे एक मर्यादा मर्यादा आहे त्याला.
Thank you sir.
सगळे आला शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा व शेतकरी मेळाव्याचा जे तीन तारखेला होऊ घातलेल्या मेळाव्याच्या कार्यक्रमात निमित्ताने आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री शिवाजीराव मोघे यांनी आपल्या सगळ्यांना संबोधन केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की बा आपल्या प्रिंट मीडिया असेल आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त आपण याचं सहकार्य करावं. सध्या शेतकऱ्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीच्या निमित्ताने आणि या बीजेपी सरकारच्या विरोधामध्ये आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा आवाज उठवण्याचं काम शिवाजीराव मोघे करतात आहे. आपण सगळ्यांनी सहकार्य करावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती आहे आणि आपण सगळ्या आलात त्याकरता आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.